नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. Mohite-Patil गटासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. माळशिरस तालुक्यातील Kacharewadi येथील स्थानिक ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने Mohite-Patil गटामध्ये प्रवेश केलेला आहे. शेकडोच्या संख्येने येथील ग्रामस्थांनी Mohite-Patil गटामध्ये प्रवेश केलेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी माढा लोकसभेचे खासदार धैर्यशील भैया Mohite Patil हे देखील उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्येच इथल्या कचरेवाडीमधील ग्रामस्थांनी प्रवेश केलेला आहे आणि प्रथम खासदार साहेबांचे त्यांनी स्वागत देखील केले आणि त्यानंतर जरी काही आमच्यातले नेते मंडळी भाजपमध्ये गेले असतील तरी आम्ही स्वतः इथले स्थानिक ग्रामस्थ जे आहेत ते Mohite-Patil गटामध्येच आहोत आणि त्यांनी प्रवेश केलेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे गेले 30-35 वर्षापासून मोहिते पाटलांनी या तालुक्याची मोठ्या प्रमाणात विकास केलेला आहे, प्रगती केलेली आहे आणि म्हणूनच जरी नेते मंडळींनी भाजपमध्ये प्रवेश केला असला तरी जे स्थानिक आहेत, ग्रामस्थ आहेत ते Mohite-Patil गटामध्येच राहणार आहेत असं देखील इथल्या काही कार्यकर्त्यांनी आमच्याशी बोलताना सांगितले. बघूयात आपण काय कार्यकर्ते या ठिकाणी म्हणालेत ते.
Mohite-Patil गटाने बरीच कामं केली माळशिरसमध्ये आणि Kacharewadi गावामध्ये, आणि आज नवीन कोणतरी येतो आणि सांगतात की आम्ही सगळं करू, पण गेले 25-30 वर्षापूर्वीपासून जे मोहिते पाटलांकडे राहून कामं केले ते कसं काय विसरले, एवढाच प्रश्न आहे माझा.
आम्ही Kacharewadi गावामधून आमच्या गावचे सगळे नेते मंडळी भाजपमध्ये प्रवेश केला, पण आम्ही का पहिल्यापासून मोहिते पाटलांपाशी आहे आणि सगळीजण आहे तिथंच आहे, फक्त नेते गेलेत आमचे, जनता कुठेही कोण गेलेली नाही.
आता आज किती लोक आले तुम्ही?
आम्ही एक 100 लोक आहे.
बरं, बोल.
आजपर्यंत मोहिते पाटलाच्या माध्यमातून, जानकर साहेबाच्या माध्यमातून Kacharewadi गावामध्ये भरपूर विकास कामे झालीत, परंतु नेते मंडळींनी त्या वैयक्तिक कोणत्याही नेत्यांना न विचारता त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यामुळे कचरेवाडीतील जनता दुखवून आज या ठिकाणी मोहिते पाटलांच्या आणि जानकर साहेबांच्या संपर्कात येऊन त्यांना आश्वासित केले Kacharewadi गाव नेहमीप्रमाणे या मोहिते पाटलासोबत आणि जानकर कुटुंबासोबत राहणार आहे. आणि या ठिकाणी राम सातपुते साहेबांकडे गेले असताना ते बोलले की आम्ही शेजारील 2-4 गावातील सुद्धा कार्यकर्ते, आम्ही तर चाललोय पण शेजारील 2-4 गावातील कार्यकर्ते घेऊन जाणार आहे, परंतु मी त्यांना एक आश्वासित करतो की तुम्ही निवडून आले फक्त ग्रामपंचायत सदस्य घेऊन जाऊन दाखवा, बघू Kacharewadi काय कोणासोबत आहे ते समजेल तुम्हाला येणाऱ्या काळात. एवढंच बोलतो, बाकी काय नाही.
अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या the daily life या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.